दिनांक 2 सप्टेंबर रोजी अकोला शहरात मोठ्या उत्साहात पोळा साजरा करण्यात आला. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी मानाचा बैल पूजा करून तोरणापर्यंत वाजत गाजत आणण्यात आला. मोठ्या हर्षोल्लासाने मानाच्या बैलाची पूजा करून पोळा संपन्न केला. पोळ्याचे महत्त्व म्हणजे शेतकऱ्यांच्या दृष्टिकोनातून वर्षातील सर्वात महत्त्वाचा सण म्हणजे पोळा. हा सण सर्जा राजाला समर्पित असून या सणानिमित्त गावागावात सामाजिक सलोखा राखण्यासाठी पोषक वातावरण निर्माण होते. पोळ्याच्या सणाला गावातील सर्व जाती धर्माचे लोक बैलाच्या मिरवणुकीसोबत पोळा भरण्याच्या ठिकाणी एकत्र येऊन एकमेकांशी भेट घेण्याची परंपरा कायम आहे. महान्यूज 7 करिता दानिश चौधरी, अकोला.
नमस्कार, मी मंगेश ओंकारप्पा डायनकर, लकडगंज माळीपुरा येथील रहिवासी. पोळा हा सण वंश परंपरागत माझा जन्म झाला त्याच्या अगोदरपासून, 1970ला माझा जन्म झाला, याच्या पूर्वीपासून आजगत इथे पोळा मैदानामध्ये पोळा भरते आहे. आणि या पोळ्याचं असे वैशिष्ट्य आहे, इथे सर्व समाज बांधव जातीनिरपेक्ष आणि सद्भावाने पोळा भरते. इथे आजपर्यंत या पोळा मैदानामुळे आजपर्यंत कोणताही अनुचित प्रकार घडलेला नाही. पोळा हा सद्भावनेने आणि हाळी खुशीने, राजी खुशीने साजरा करण्यात येते. आणि या अगोदर माझे वडील 95पर्यंत इथे पूर्ण उत्साहाने साजरा केला. वडील 95 नंतर मी इथे अध्यक्ष आहो आणि इथचा पूर्ण पोळा चे मानाचे बैल श्री निखाडे यांचे आगमन होऊन यांचा पोळ्याचा हा सांगता सुरळीत होतो.
क्या आपके हार्ट में ब्लॉकेजेस हैं पर बाईपास सर्जरी से डर लग रहा है? Don't worry, Mugdha EECP and Heart Care Centre लेकर आए हैं आपके लिए US FDA approved EECP treatment, जिससे 80 से 90% हार्ट ब्लॉकेजेस को क्लियर किया जाता है और बाईपास एवं एंजियोप्लास्टी जैसी सर्जरी को टाला जा सकता है.
अधिक जानकारी के लिए आज ही विजिट करें Mugdha EECP and Heart Care Centre, Utkarsh Umang Apartment, near Mount Carmel School, Ajni Square, Nagpur.